नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे केडगाव येथे आमदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं शिवपुत्र संभाजी महानाट्य आयोजित करण्यात आलं असून चार दिवसाच्या या महानाट्याच्या कार्यक्रमामध्ये रोज वेगवेगळे राजकीय पदाधिकारी कार्यक्रमास भेटी देत असून आमदार निलेश लंके यांच्या भावी वाटचाली शुभेच्छा देत आहेत दरम्यान महानाट्याच्या या तिसऱ्या दिवशी कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी देखील आमदार निलेश लंके यांच्या या महानाट्यास भेट देऊन आमदार निलेश लंके यांच्या राजकीय वाटचाली शुभेच्छा दिल्या

खर आयोजन करून दिनेशजी रामके साहेबांनी अनेकांचं राजकीय नाट्य थोकवलेलं आहे नाट्य थोकवलेलं आहे खरंतर शिवाजी महाराजांनी अठरा पदार्थ जाती बारा वर्ष

त्या ठिकाणी परकी आक्रमण पळून ना। लावलं औरंगजेबाच्या दरबारात जेव्हा अपमान झाला त्याच ठिकाणी त्यांना प्रेबळ सुधून महाराजांनी खरं तर प्रत्युत्तर दिलं होतं त्याच्यामुळं कडक आणि स्पष्ट बोलणारे नेते आपल्या रक्तात खरंतर लाचारी नाही आणि त्याच पद्धतीने आज या ठिकाणी त्यांचं त्या कार्य चालू आहे करोना काळामध्ये त्यांनी काम केलं अतिशय धडपडीचा कार्यकर्ता म्हणून संबंध लोक लोकनेते म्हणून त्यांना मिळवतो आणि अशा या वाढदिवसा वाढदिवसानिमित्त आपण हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालो मी व्यक्तीच्या आमच्या खुर् परिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या आणि दहा माणसा आहे तो शुभेच्छा देतो त्यांच्या हातून देशाची समाजाची विशेषतः नगरनक्षीची सेवा करून प्रार्थना करतो आणि आम्ही पणे त्यांच्या मार्ग उपस्थित आहे त्याचा कुठलाही राजकीय आज आण परंतु चांगलं काम असलेल्या माणसाचा एक सन्मानाने या ठिकाणी आम्हाला निमंत्रित केलं खरंतर आता ते मिलेची लंके नसून डॉक्टर डॉक्टर नसते पण चांगले चांगले राष्ट्रीय आजार मध्ये या महामार्ट आमच्या मग खूप खूप शुभेच्छा देतो सगळ्यांना त्यांच्या भावी राजकीय जीवनासाठी शुभेच्छा देतो येणाऱ्या आयुष्य त्यांचा सुख समृद्धी आरोग्याला आणि भरमाई एवढंच एवढे प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर